अहो, त्यांना धरून ज्यांच्या बरोबर चांगलं झालंय तुमचं. या हा.
प्रेरणा पंकज फडतरे.
येस, एकदा फडतरे वहिनीसाठी टाळ्या वाजवा बरं, एकदाच वाजवा. येस, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बाई, बिचारीनं चेहरा असा केला की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा होणार आहेत. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायला परवानगी नाहीये. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल, फक्त महादेवाच्या पिंडीला चालणार नाही. सगळ्यांनी उखाणा तयार करून ठेवा. जी बोला.
सातारा, सांगली, नव्हे.
तुमचं काय वडप सिस्टीम आहे का? हा, सातारा, सांगली.
नाही, चुकलंय.
मग पुढं पंकजच्या नावात मी दंगली.
मुंबई, पुणे, सातारा, सांगली, पंकजची बायको सगळ्यात चांगली.
त्या बिचारा अक्षय कांबळे. पुढे पुढे मग का शिवे देता? उखाणाच घ्यायचा आहे. हा.
आकाशातून पडला तारा, जमिनीवर झाला चुरा, आकाश माझ्या मंगळसूत्राचा असतो.
क्या बात आहे. वा, या माऊली, पुढे बोला.
ज्योती नागेश माने.
बर, कुठं आला हो? बिचारी काय टोन लावलाय हो. काय म्हणले?
पिंपळे निलख.
नाही नाही, नाव काय म्हणले?
अक्कलकोट.
तुमचं नाव म्हणले हो. आणि पुढं?
नागेश माने.
नागेश माने. हा, पुढे?
सहज आले बाहेर, नजर गेली आकाशात, नागेशरावांचं नाव लिहिते भारताच्या नकाशात.
असं नेमकं नागेशराव काय उद्योग करतात की भारताच्या नकाशात नाव न्यावं? अरे बाबा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा, वॉशिंग पावडर निरमा. वहिनी, साडी अशा कलरची आहे की पांढरी शुभ्र फुल निरमा पावडरची जाहिरात. काय नाव आहे तुमचं?
प्रियंका भूपेंद्र पाटील.
बरं, पुढे?
अलंकारात अलंकार, मंगळसूत्र मुख्य, भूपेन रावांचा आनंद हेच माझे सौख्य.
वा. नमस्कार, आपला परिचय?
वैष्णवी पृथ्वीराज पटेल.
बर, त्याच्या पुढे?
श्री छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, पृथ्वीराज रावांचे नाव घेते सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र. ज्यांचा उखाणा हटके असेल ना त्यांना माझ्याकडे 1000 रुपये कॅश प्राईज. ओके, या माऊली बोला.
ऐश्वर्या राजेश गायगवळी.
बर, पुढं?
त्यांनी घेतले.
मग पोलीस स्टेशन जाऊन कंप्लेंट करा त्यांच्या नावाची. माझ्या आधी घेतलं म्हणा, दुसरं घ्या.
दारात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होते आईबापाची ताणी, आता झाले राजाची राणी.
त्यांच्याच घरात भरा पाणी. वहिनी, हे असं करा ना एकदा. वाव. अहो, तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल जर खाली आलं ना, हे असं करायचं, हे असं आलं ना असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं असेल ना, आणि ज्याने आयब्रो केलेत ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी होत.
येस जी, बोला.
साक्षी शंकर गायकवाड.
साक्षी शंकर गायकवाड. पुढं बिचारी एवढी पण आवाज खणखणीत आहे हो. बोला. हा, पुढं काय बोलू नका. हा, पुढं पुढं का? ओलाला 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 तू. ज्यांचं वाटोळं झालं त्यांचं नाव उखाण्यात नाही घ्या.
त्यांनी घेतलं.
अरे मग असंच करणार का? त्यांनी घेतलं, त्यांनी घेतलं, जे येईल ते घ्या. हा, तुम्हाला महादेवाचा पिंडीचा डिस्काउंट. बोला. हा, काही म्हणा, आता चार जणींनीच नाव घेतलं. हा?
तेच येतं मग.
म्हणतात तर मग तेच म्हणा हो, दुसरा नका म्हणत बसू. कुठं आला हो?
मी कर्नाटक मध्ये.
कन्नड ಬರ್ತಿದ?
हो.
ಬರ್ತಿದ?
हो, येते.
ಬರ್ತಿದ?
हो, ಬರ್ತದ.
ಯಾವ್ರು?
ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್.
ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್. ನಿಮ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ರಿ, ಉಖಣ ಬರ್ತೆ ಕನ್ನಡ ಉಖಣ ಬರ್ಲಿ?
हो,
ಬರ್ಲಿ. कन्नडमध्ये विचारलं बाईला, कुठनं आलीस बाई? ती म्हणली कर्नाटकहून, अक्कलकोटहून. म्हणलं उखाणा घे, मला कन्नड येते म्हणून मी शिव्या देत नव्हते ते. हा हा. तुम्ही मराठीत सांगा ह्यांचं कन्नड. उरका ओवी.
पाटील.
ऋषाली तेजस पाटील. पुढे.
नाशिकच्या चिवडा, साताऱ्याची जलेबी, मी आहे तेजस रावांची सजनी.
मेडिकल आहे का इकडे कुठं? नाही, गोळ्या चेक केल्या काय म्हणायला लागले? काही म्हणून जिलेबी इकडे ते तिकडे. या वहिनी, या ड्रेसला काय म्हणतात?
अनारकली पॅन्ट.
अच्छा, एकच आहे नाही? अनारकली डिस्को चली. हा, पुढे.
रश्मी ओंकार तन्नीरवार. मंगळसूत्राच्या दोन वाटी, एक माहेर एक सासर. ओंकार रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
जी नमस्कार. तुमचं पार्लर आहे का?
नाही.
कोर्स झालाय?
नाही.
फाउंडेशन बरोबर लावलंय हो. बऱ्याच जणींचं फाउंडेशन हल्लं की मेकअप खराब होतो, यांनी छान लावलंय. जी बोला.
स्नेहा कुणाल मालपुरे. चांदीची जोडवी, लग्नाची खूण, कुणालरावांचं नाव घेते, मालपुरेंची सून.
जी या.
निकिता ऋषिकेश राजे. लग्नानंतर पहिल्यांदाच मिळाली संधी सहभागी होण्याची होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात. ऋषिकेश रावांचं नाव घेऊन 1 लाख रुपये जिंकणार, सगळ्या वहिनींवर करून मात.
तुम्ही काय रामदेव बाबाचं दर्शन घेऊन आले का? विचरण करणार आहे का काय? या जी.
भाजीत भाजी प्रीतीची, सूरजराव माझ्या भाजीत भाजी मेथीची.
करपून जाईल भाजी हो. ते यमकच जुळवते नाव, स्त्रीलिंगी पुल्लिंगी उखाण्याचा काय ऐक नाही. जी या, तुमची मैत्रीण आहे का?
हो.
अच्छा, म्हणून दोघे एका फळीवर उभारलात. हा, पुढे.
श्रावणी प्रणव क्षीरसागर.
हा, पुढं.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रणवरावांचं नाव घेत.
तुमची मान कापून.
तुमचा सगळ्यांचा मान राखून.
नेक्स्ट बघा यानंतर.
वेदिका सागर बोराडे. शिवरायांशिवाय किंमत नाही, छत्रपती संभाजी महाराजांशिवाय धैर्य नाही, भगव्याशिवाय करमत नाही, तुळजाभवानी शिवाय कोणासमोर झुकत नाही. सागररावांचं नाव घेते. बोला जय जिजाऊ, जय शिवराय.
कुछ ना कहो. हो का बिचारी. बोला.
उज्ज्वला स्नेहल कुमार महाले.
बर, कुठनं आले महाले?
इथून, पिंपरी लखन.
इथून. अच्छा, डायरेक्ट हेलिकॉप्टर उतरवलं का? बिचारी इथून सांगते मला. हा, पुढे.
East west, Snehal Kumar is the best.
धन्यवाद. हा, आओ. कहो ना कहो. काय नाव आहे?
रेखा बिबियन.
रेखा बिबियन. कुठले?
कर्नाटक.
कर्नाटक. उखाणा.
परातवर परात, परातवर परात.
परातावर परात, परातावर परात. हा, पुढं. तुम्ही जावा घरात, ते बसतील दारात. बोला ना जोरात.
परातवर परात, परातवर परात, ते बसले दारात, मी कशी जाऊ घरात.
जे ते म्हणले ना ते त्याचं नाव घेण्यासाठी उखाणा असतो. हा, या वहिनी पुढे. जी बोला.
रेश्मा चव्हाण. ह्या ठिकाणी मी त्यांचं नाव घेते, रवींद्र चव्हाण.
लाडक्या बहिणीचे पैसे जमा करायचे बंद करायला पाहिजे त्यांचे. या, बोला.
प्रियांका प्रशांत गोसावी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या दिवशी नाम घेते प्रशांत रावांचे.
यांचा बी प्रॉब्लेम आहे वाटतं काहीतरी. हा, या जी.
ऋतुजा मोहित रेबल्ली, मुकंदर का सिकंदर मोहित मेरे दिल के अंदर.
सुंदर. हे भारीच केलं. इकडं इकडं क्लोजअप घ्या ह्यांचा. काय नाव आहे? हिंदी, हिंदी. अच्छा, नाम तो बता, तेरा नाम तो बता.
प्रियंका.
क्या?
प्रियंका.
प्रियंका. अच्छा, उखाणा या हस्बंड ने हो.
आदित्य सिन्हा.
आदित्य सिन्हा. और उखाणा वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणते? उखाणे को हिंदी में क्या बोलते?
नहीं पता.
तुम्ही वहिनी, तुम्ही जरा हुशार दिसताय.
शायरी.
हा, शायर. तू शायर है,
मैं तेरी शायरी.
तुझे मिलने को दिल करता है, तुझे मिलने को दिल करता है मेरे साजना. बोलो ना, हिला डाला.
अरे हो गया ना, माइक अब खुद पकड़ो, इतनी भी सुंदर नहीं हूँ मैं.
काय समजला तुम्हाला? शाला ढोकलीने ढोकला काही समजून नाही राहिले. अरे उखाना, उखाना हो, इधर उधर कुछ तो बोलने का. हाँ.
शायरी बोलो.
हाँ, इधर उधर कुछ तो बोलने का, बीच में नवरे का नाव डालने का, संपवने का. तुम्ही मराठीत सांगा, ते हिंदीत बोलतील. हा, जे तुमचा होता तोच बोला. हा.
जन्म दिला मातेने.
कहो इनके पीछे पीछे या आगे आगे. नाही, हिंदीत कसं बोलते ते? जन्म दिला मातेने कसं? माँ ने पैदा किया, कसम ऊपर वाले की. अरे हिंदीत बोला. तुम्ही कुठून आले हो? मध्ये कुणी बोलू नका, फक्त हे मी आणि हे बोलणार, कुणी बोलायचं नाही. हा.
जन्म दिला मातेने.
जन्म दिला मातेने.
पालन केले पित्याने.
पालन केले पित्याने.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
होम मिनिस्टर के कार्यक्रम दिवशी.
तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या तुम्ही. प्रशांतरावांचं नाव घेते.
आदित्य.
बाई, गप्पाच बसायला गेली मध्ये. त्या बिचाऱ्याला त्याचं नाव. या वहिनी, कशा आहात? यस, बरे आहेत ना? पुढे.
राजश्री प्रवीण खाता.
बर, पुढे.
क्रांती भाऊजींच्या कार्यक्रमाला वहिनी.
वहिनी झाल्या गोळा, टिंबटिंबांचं नाव घेते आज 1,00,035 रुपये तोळा.
झालं ना? हा.
क्रांती भाऊजींच्या कार्यक्रमात वहिनी बघत नाही पाऊस पाणी, प्रवीण रावण माझे राजा, मी त्यांची राणी.
पाऊस पाणी बी बघत नाहीत. या जी.
संध्या अनिल पांडुळे.
पुढे या ना माऊली. तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर रील बनवा, त्यांच्याकडे मोबाईल द्या. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ.
कपाळी लावते टिकली चंद्रकोर, अनिल रावांमुळे माझे भाग्य झाले थोर.
अरे वा वहिनी, वजन कमी करा किंवा वाढवा ते मला विचारा. का विचारू तुम्हाला?
न्यूट्रिशन.
काय काय?
न्यूट्रिशन.
न्यूट्रिशन का न्यूट्रिशन?
Nutrition, nutrition.
Nutrition का न्यूट्रिशन?
Nutrition, nutrition.
बरोबर आहे का हो? पुढं वहिनी, हे ट्रेंडिंग मधली साडी ना, ट्रेंडिंग मधली कुठनं घेतली?
दुकानातनं.
मग ह्याने काय चोऱ्या केल्या त्या का? डेंजर आहे तो. हा.
करिश्मा राजू ढोके.
करिश्मा, बर पुढे.
कंगन में कंगन, कंगन में मोती, राजू मेरे पति तो मैं उनकी सौभाग्यवती.
तृप्ती प्रसाद गायकवाड. चांदीचा दिवा सोन्याची वात, एक लक्ष्मी माझ्या घरात, प्रसाद रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात.
बोला.
ऐश्वर्या अक्षय गायकवाड. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, अक्षयला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोनूचे पप्पा. सोनू नाहीये तुम्हाला? सोनू सोनू आहे का नाही?
नाही.
गुड्डी?
नाही.
कधी झालंय?
2-3 महिने झाले.
अच्छा, ताजं ताजंच आहे हो, ताजं ताजं आहे ना, एवढं कसं लगे. हा, या बोला.
दीक्षा सिद्धार्थ गायकवाड. शेतात काम करताना लागत होतं ऊन.
मग छत्री घ्यायची.
शेतात काम करताना लागत होतं ऊन, सिद्धार्थ रावांचं नाव घेते गायकवाडांची सून.
नेहा सूरज मोहेकर. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, सूरज पाटलांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.
कितना हसीन चेहरा.
निकिता गोविंद ससाने. वडाच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोविंद.
वडाच्याच असते का? पिंपळाच्या असते ना हो? वडाच्याच असते का? ह्यांचं कन्फ्युजन दूर करत होतो. हा, उंबराच्या झाडाखाली असते दत्ताची सावली. तुम्ही मी हे हे म्हणताय, उंबराच्या झाडाखाली दत्त असतो. हा, वडाचे स्वामी समर्थ असतात.
माझ्या वडिलांच्या घरी उंबराचं झाड आहे, तिथे त्यांनी दत्ताची मूर्ती ठेवलेली आहे.
बघा त्यांनी कसं लगेच त्यांचा प्रचार करून घेतला. हा,
वडाच्या झाडाखाली दत्त.
अगं माझी आई औदुंबराच्या झाडाखाली.
उंबराच्या. हा.
हा, उंबराच्या. होय होय.
हा, पुढं.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोविंदरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
सुनीता सत्यनारायण क्षीरसागर.
काय म्हणले?
सुनीता सत्यनारायण क्षीरसागर.
अरे पुढे.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. सतीशरावांचं नाव घेते, मी आहे श्री छत्रपती शिवरायांची भक्त.
क्या बात आहे. या उरका वहिनी. हा.
सोनाली गोरख देवकर. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, गोरखरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
शुभांगी करण काळे. चांदीचे जोडवे आहे सौभाग्याची.
चांदीचे जोडवे आहेत सौभाग्याची खूण. सांगा, सांगा तुम्ही कोणाची सून?
चांदीचे जोडवे आहे सौभाग्याची खून, करणरावांचे नाव घेते, मी काळेंची सून.
हम्म.
काजल आकाश कोरे. रुसलेल्या कृष्णाला.
नाही, राधा रुसत असते, कृष्ण रुसत नसतो. हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, आकाश आहेत माझ्यासाठी खास.
यस दत्ता सर, यानंतर एंट्री घेऊया.
वर्षा निलेश दांडगे. पौर्णिमेच्या चंद्राला चांदण्याची दाटी.
चांदण्याची दाटी, कुठनं आली दाटी?
निलेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रम.
स्मिता बाळकृष्ण खबाले. लावत होते कुंकू, त्यात पडला मोती. बाळकृष्ण नाव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
श्वेता प्रशांत माने. देशात देश, भारत देश, भारत देशामध्ये राज्य अनेक, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात जिल्हे अनेक, जिल्ह्यात जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यात गावे अनेक, गावात
तुमचं काय कुरिअर यायला लागलंय का? हे तुम्ही उरकायला लागलं तर बिचारे गावाचं नाव शॉर्टकटवर या ना.
गावात गाव पंढरपूर, पंढरपूर गावात मंदिरे फार, मंदिरात मंदिर.
वहिनी शेवटच्या वर या, पाणी घालून मोकळं व्हा.
मंदिरात मंदिर, महाद्वाराचे मंदिर, महाद्वाराच्या मंदिरात दरवाजे फार, दरवाजे.
हे सकाळपर्यंत होईल ना सगळं? बोला. हा.
मंदिराच्या दरवाजात प्रशांतरावांचं नाव घेते सर्वांचा खा.
किती शिक्षण झाले?
थोडंच झाले.
किती?
BE झाले.
मग वहिनी नोकरीचं बघा, हे कशाला पाठ करत बसले? कुठनं कुठपर्यंत रेल्वे नेली बिचारीने. या.
ऋतुजा पवन साबळे. नवरा माझा प्रेमळ, सासू माझी हौशी, पवनरावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रम.
अस्मिता धनंजय गवळी. काही शब्द निघतात ओठातून, काही शब्द निघतात गळ्यातून, धनंजयचं नाव घेतो थेट हृदयातून.
गौरी योगेश शेळके. मऊ मऊ दस्ती चमचम चांदण्या, योगेश रावांचं नाव घेते ढोबळेची.
मागं बसा. तुम्ही आहो या. हा, तुम्ही लय हसायला मागून. हा.
प्रगती ओंकार शरणार्थी. काचेच्या वाटीत वाटते चमचमीत दही, ओंकारचं नाव घेऊन करते इंग्लिशमध्ये सही.
सविता पांडुरंग बाबर. महादेवाच्या पिंडीवर बेलमाती वाकून पांडुरंग पाटलाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हिंदवी स्वराज्याची स्थापना.
तुमचं नाव सांगा.
शिवानी ननवरे. शिवानी.
ए शिवानी कुठं?
शिवानी विशाल ननवरे. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवाजी महाराजांनी. विशाल आणि मी संसाराची स्थापना, संसार सुरू.
1 2 3 4. धन्यवाद. यस यस, बाउन्सर स्टेजला गेटला जात. आता सचिन भाऊंची एंट्री मी मधनं घेणार आहे. कोऑर्डिनेशन बिघडवू नका. तर एक गाणं लावतोय, त्या गाण्याच्या ठेक्यात ड्रोनवाले ड्रोन वरती घ्या. गाण्याच्या ठेक्यात सगळे दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या, खास सचिन भाऊंसाठी.
मधली गर्दी कमी करा प्लीज.
मधली गर्दी कमी करा प्लीज. मोबाईल कोण आपलं गाणं टाका. नगरसेवक कार्यकर्ते रेडी सगळे? सगळं मधलं क्लिअर करा. ड्रोन हवेत घ्या. वेळ लागेल, थांबू का?